मनाची श्रीमंती. एकदा एका गावात एक फार गरीब माणूस राहत होता. त्याचे नाव शरद असे होते. त्याच्या घरात काहीही नव्हते. तो कसंबसं आपले पोट भरायचा. जरी तो गरीब होता तरीही मनाने फार श्रीमंत होता. कधीही कोणी त्याच्या दारी आल्यावर रिकाम्या हाती जात नसे. त्याच्याकडे जे असायचे तो ते देऊन टाकत असे. एके दिवशी त्या गावाच्या एका श्रीमंत माणसाकडे उत्सव असतो. गावातील सर्व गावकऱ्यांना त्याने जेवायला बोलविले होते. तो पण तिथे गेला आणि बघतो तर काय, त्याच्या पुढे पंचपक्वानांनी भरलेले ताट होते. असं भरलेले ताट बघून त्याने विचार केला की अबब, एवढे भरलेले ताट, यामधून तर सहजच 3 जण खातील. तो त्या माणसाची परवानगी घेऊन ते भरलेले ताट घेऊन आपल्या घराकडे निघतो. वाटेत त्याला एक भिकारी दिसतो. तो त्याच्याकडून जेवायला मागत असतो. तो त्या अन्नामधून काहीसा भाग त्याला काढून देतो आणि आपल्या घराकडे जातो. घरी आल्यावर तो जेवायला बसणार की त्याच्या दारी एक साधू येतो आणि तो त्याकडे अन्न मागतो. शरद त्याला देखील जेवायला देतो. आता शरदकडे जेवायला काहीच शिल्लक नसतं. त्याला भूक लागलेली असते, पण जेवायला काहीच नसल्यामुळे तो विचार करतो की पाणीच पिऊन घ्यावं म्हणजे भूक भागेल. असं विचार करत तो पाणी पिण्यासाठी तांब्या घेतो. तेवढ्यातच एक म्हातारी बाई तहानलेली त्याच्या दारी येते आणि पाणी पिण्यासाठी मागते. तो तिला पाणी पिण्यासाठी देतो. ती पाणी पिऊन निघून जाते. शरदकडे आता खायला प्यायला काहीच नसतं, तरीही मनातून त्याला फार आनंद आणि समाधान वाटत असते की आज त्याने स्वतःचे तर नाही पण अजून 3 जणांची तहान भूक भागवली. असा विचार करीत तो बसलाच होता. शरद काय बघतो की त्याच्या दारासमोर तो भिकारी साधू आणि म्हातारी तिघे उभे आहेत. तो बाहेर येतो. तेवढ्यात बघतो की एकाएकी ते गायब होतात आणि त्याच्यासमोर प्रत्यक्ष देव प्रकटतात आणि म्हणतात की मी आज तुझी परीक्षा घेण्यासाठी वेगवेगळे रूप घेऊन आलो होतो.
तू त्या परीक्षेत पास झाला आहेस. मी तुझ्यावर फार प्रसन्न आहे. आज तू जे तुझ्याकडे होते ते सर्व काही देऊन टाकले. स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा विचार नेहमीच तू करीत असतो. तुझ्याकडे मनाची श्रीमंती आहे. मी तुला वर देतो की यापुढे कधीही तुला कसली कमी भासणार नाही. असे म्हणत देव त्याला वर देऊन निघून जातात.